नवरात्रीमध्ये कन्यापूजन, कुमारी पूजा हे अतिशय महत्त्वाचे आणि पवित्र विधी मानले जाते. हे पूजन सहसा नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला केले जाते, ज्यामध्ये माता दुर्गेच्या कन्या स्वरूपाची पूजा केली जाते. कन्यापूजनाची तयारी कशी करावी? तर 2 ते 10 वर्षाच्या वयाच्या 7, 9 किंवा 11 कन्यांना आमंत्रित करावे, कारण या वयात त्यांना माता दुर्गेचे रूप मानले जाते. शक्य असल्यास एका लहान मुलाला भैरव स्वरूपात आमंत्रित करा व त्याची देखील पूजा करावी. कन्यापूजनाची पद्धत: कन्यांना घरात आदराने बोलवून त्यांना स्वच्छ आसनावर बसवा. नंतर त्यांच्या पायावर पाणी शिंपडून पाय धुवा, कारण हे मातेच्या स्वरूपाचे प्रतीक मानले जाते. कन्यांना माता दुर्गेचे स्वरूप मानून त्यांच्या पायांना हळद व कुंकू लावावा. हळद, कुंकू, अक्षदा लावून त्यांना गळ्यात फुलांची माळ किंवा गजरा द्यावा. पायाशी अक्षदा, फूल, कापूर, अगरबत्ती दाखवून त्यांची आरती करावी. त्यांना आवडीचे पदार्थ द्यावेत. साधारणपणे पुरणपोळी, श्रीखंडपुरी, खीर, हलवा, चणेपुरी, भाजी, फळे व मिठाई जे त्यांच्या आवडीचे असतील पदार्थ ते त्यांना खाऊ घालावे. जेवणानंतर त्यांच्या हातावर फळ, मिठाई, नारळ, लाल कपड्याचा तुकडा, वही, पेन किंवा लहान गिफ्ट देखील देतात. नंतर त्यांची कन्यांची आरती करून त्यांना प्रणाम करतात. जय माता दी किंवा जय दुर्गा म्हणत त्यांना निरोप दिला जातो. अशा प्रकारे तुम्ही कन्यापूजन नवरात्रीच्या दिवशी अष्टमी किंवा नवमीला केव्हाही तुम्ही करू शकता. अशा नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.